Sunage Ayurvedic food supplement and medicine. Thackeray गटाचे रोहा तालुका शिवसेना प्रमुख समिर शेंडगे साधना कंपनीतील दुर्दैवी प्रकाराविरुद्ध आक्रमक. जर प्रोडक्शन मॅनेजर कुट्टी यांच्यावरती गुन्हा दाखल झाला नाही तर शिवसेना स्टाईलमध्ये आंदोलन करणार समिर शेंडगे. तीन कामगार मृत पावले तरीही कंपनीत धडा घेत नाही, कामगारांच्या जीवाचा खेळ करू नका. साधना कंपनीत हलगर्जीपणा केला जातोय, कामगारांच्या जीवाशी कंपनी खेळतीये. कंपनीचे प्रोडक्शन मॅनेजर के. टी. कुट्टी यांनी ज्या ठिकाणी अपघात झालाय तो प्लांट लगेचच चालू केलाय, त्यामुळे कुट्टीवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, समिर शेंडगे यांची मागणी. मृत पावलेल्या कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे, समिर शेंडगे यांची आग्रही भूमिका. रायगडच्या रोहा धाटाव औद्योगिक वसाहतीतील प्रख्यात साधना कंपनीत OBD2 या प्लांटमध्ये वेल्डिंगचं काम चालू असताना एक मोठा स्फोट झाला. तर या स्फोटात तीन कामगार ठार झाले व तीन जखमी झाले होते. त्यामुळे धाटाव औद्योगिक वसाहतीतील कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. त्यामुळे ठाकरे गटाचे तालुका प्रमुख समिर शेंडगे आक्रमक झालेत. जो अपघात झालेला आहे तो दुर्दैवी आहे व कंपनीच्या हलगर्जीपणामुळे हा अपघात झाल्याचा थेट आरोप समिर शेंडगे यांनी केला. ज्या प्लांटला अपघात झाला तो प्लांट लगेचच प्रोडक्शन मॅनेजर कुट्टी यांनी सुरू केला. त्यामुळे साधना कंपनीचा प्रशासनाला कोणतीही माणुसकी राहिली नाही का, असा थेट सवाल समिर शेंडगे यांनी उपस्थित केला. सेफ्टी मॅनेजर रजेवर असताना काम सुरू केलं, कंपनी जीवाशी खेळत आहे. जर कुट्टी यांच्यावरती गुन्हा दाखल झाला नाही तर शिवसेना स्टाईलमध्ये आंदोलन करू, असा इशाराच तालुका प्रमुख समिर शेंडगे यांनी दिलाय.
स्फोट झाला ते अत्यंत दुर्दैवी घटना आहे. गेल्या कित्येक वर्षामध्ये आपण बघत गेलो तर धाटाव MIDCमध्ये सातत्याने स्फोट होत गेलेले आहे. कुठंतरी हलगर्जीपणा ह्या कारखान्यांमध्ये होत आहे. तुम्ही बघायला गेलं तर साधना कंपनीमध्ये जो काय स्फोट झाला आणि त्याच्यामध्ये तीन जे काही कामगार बंधू आमचे गेले, त्याच्याबद्दल खरोखर आम्हाला वाईट वाटतो ह्याच्यामध्ये. पण हे का गेले ह्याचा पण कुठेतरी अभ्यास केला पाहिजे. ह्याच्यामध्ये आपण बघायला गेलो, जो इन्सिडेंट घडला त्याच्यानंतर लगेच जे KT कुट्टी नावाचे प्रोडक्शन मॅनेजर आहेत त्यांनी लगेच संध्याकाळी सगळ्या वर्कर लोकांना बोलवलं आणि त्याच प्लांटमध्ये पुन्हा ती बॅच सुरू करायला प्रयत्न केला. पण कोणी वर्कर लोक ते इन्सिडेंट झाल्यामुळे कोणी आले नाही. पण सकाळी त्यांनी दुसरी माणसं आणून ती बॅच पुन्हा त्याच प्लांटमध्ये सुरू केली. म्हणजे हा केवढा मोठा गुन्हा आहे बघा ह्याच्यामध्ये. म्हणजे ह्यांना कुठलीही माणुसकी राहिलेली नाही या साधना कंपनी ह्याच्यामध्ये.
कुठलाही शेवटी परप्रांतीय असो किंवा कोण असो, एक तो एक नागरिक आहे किंवा तो आपल्यातलाच एक माणूस आहे, त्यांना पण न्याय भेटला पाहिजे कुठल्या गोष्टी ह्याच्यामध्ये. आणि मी असं ऐकतोय का आता हे ह्याच्यामध्ये ह्या कुट्टीवरती पहिला गुन्हा दाखल केला पाहिजे कंपनीच्या वतीने. कॉन्ट्रॅक्टरचा काय रोल आहे ह्याच्यामध्ये आम्हाला काय त्याच्याशी घेणं देणं नाही आहे ह्याच्यामध्ये, पण कुट्टीवरती कुठल्याही परिस्थितीत गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि ह्या जे काय कामगार बंधू आमचे गेलेले आहेत त्यांना पण योग्य ती भरपाई, त्यांचे शेवटी मुलंबाळं आहेत, त्यांचा कुठे संसार आहे, त्यांना पण योग्य ती भरपाई कंपनीने कुठल्याही परिस्थितीत दिली पाहिजे. याच्याबद्दल शिवसेना ह्या कामगारांबरोबर आणि कंपनीतल्या कामगारांबरोबर शेवटी आम्हाला पण वाटतो कंपनीतला कारखाना शेवटी वाचला पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये. पण ह्या कुट्टीसारखे जर अधिकारी असतील, त्यांचा वय वर्ष 58, त्यांनी रिटायरमेंट घेतलेली आहे, पण कंपनीने त्यांना एक वर्ष पेरोलवर घेतले, त्यामुळे कुठलाही नॉलेज नसताना हा माणूस कामगारांच्या जीवाशी खेळत आहे. पहिला कुट्टीवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे असं आमचं शिवसेनेचं म्हणणं आहे. सेफ्टी मॅनेजर एक 8 दिवसाच्या रजेवरतीच होते, मी तेच सांगतोय. सेफ्टी मॅनेजर रजेवर असताना ह्यांनी काम काढायलाच नको पाहिजे होतं. हा लोकांच्या जीवाशी खेळ आहे. हा कुट्टी नावाचा गृहस्थ हा प्रत्येक कामगाराला तिथे हॅरेसमेंट करतो. आज आम्ही जे काही बोलतोय ते सगळं अभ्यास करून बोलतोय आहे, आम्ही सगळी माहिती घेतलेली आहे ह्याच्यामध्ये. आणि ह्या कुट्टीचा रोल अत्यंत तिथं हे आहे, खूप कामगारांना छळणूक करतो, कुठेही घाईघाई करतो. आणि हे असा हा पहिला अपघात नाही, पण कामगारांचं असं म्हणणं आहे का कुट्टी जर असेल तिथे तर अजून असे कित्येक अपघात त्या कंपनीमध्ये घडतील. ह्याच्यामध्ये कुठलाही सेफ्टीचा रूल ह्या कंपनीमध्ये फॉलो केला जात नाही आहे. कुट्टीवरती कुठल्याही परिस्थितीत गुन्हा दाखल झाला पाहिजे असं आमचं पोलिसांकडे मागणं आहे. नाही झालं तर शिवसेना स्टाईलनी नक्की तिथे आम्ही आंदोलन करण्यात येईल.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Pacha Peth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.